नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
ऋषिपंचमीनिमित्त सामूहिक महिला अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम संपन्न. दोन हजार सातशे चाळीस महिलांचे सामूहिक अथर्वशीर्ष पठण. श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित व श्री गणेश तरुण मंडळ मानाचा पाचवा गणपती यांच्या संयुक्त विद्यमाने ऋषिपंचमीनिमित्त सामूहिक महिला अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता स्वर्गीय कासाबाई भेगडे सभागृह येथे भक्तिमय वातावरणात पार पडला. गेली अकरा वर्ष ऋषिपंचमीला अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांचा उत्साह व सहभाग वाढलेला दिसून येत होता. संपूर्ण सभागृह हे आकर्षक फुलांची सजावट करून सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अथर्वशीर्ष अकरा आवर्तने पठण होत असताना संस्थेचे उपाध्यक्ष समीर शंकरराव भेगडे, प्रतीक्षा समीर भेगडे यांनी सपत्नीक श्री गणेश मूर्तीला अभिषेक केला. या कार्यक्रमास पतसंस्थेचे आधारस्तंभ संतोष भेगडे, अध्यक्ष निलेश राक्षे, माजी अध्यक्ष राहुल पारगे, शरद भोंगाडे, खजिनदार अमित भसे, पतसंस्थेचे सल्लागार डॉक्टर शाळीग्राम भंडारी, गणेश तरुण मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील गुप्ते, श्रीकांत मेढी, अनिल फाकटकर, संचालिका संध्या देसाई, मेघा भेगडे, नूतन भेगडे, श्वेता भोंगाडे, दत्तात्रय मेढी व पतसंस्थेतील सर्व कर्मचारी तसेच पत्रकार विलास भेगडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत मेढी व राहुल पारगे यांनी केले. पी एम आर डी एचे सदस्य शहराध्यक्ष संतोष भेगडे यांनी उपस्थित महिलांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन संस्थेच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच यावेळी त्यांनी विशेष करून महिलांसाठी नवीन योजना जाहीर केली. महिलांना पन्नास हजार रुपयेपर्यंत कर्ज घेताना एकच जामीनदार आवश्यक असल्याचे त्यावेळेस त्यांनी घोषित केले. तसेच कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व माता भगिनींचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आभार मानले. उपस्थित सर्व महिलांना पतसंस्थेतर्फे एक भेटवस्तू व फराळ वाटप करण्यात आला. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्याकरता श्री गणेश तरुण मंडळाचे कार्यकर्ते व श्री डोळसनाथ पतसंस्थेचे कर्मचारी वृंद यांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल सर्वांनी कौतुक केले.
श्री गणेश तरुण मंडळ व श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने सामूहिक अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम गेली अकरा वर्ष गणेश उत्सव मंडळामध्ये गणेशोत्सव काळामध्ये साजरा होत असतो. आजही यावर्षी तळेगावातील व इतर गावातील महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत. खरं तर ऋषीपंचमी म्हटलं की आज विशेष महत्त्व असतं सप्तऋषींचं आणि आज त्यांची पूजा केली जाते. आज जी पूजा आणि पाठ केले जातात त्यातनं आपल्या आयुष्यामध्ये एक आर्थिक समृद्धी, वृद्धी या सगळ्या गोष्टींचा आपल्या आयुष्यामध्ये वाढ होत असते. या गणेशोत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये दरवर्षी दर पतसंस्था व गणेश तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रयत्न करतात. गणेश तरुण मंडळ तळेगाव नागरिक सहकारी पतसंस्था या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित विविध कार्यक्रम राबवित असतात. डोळसनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेचं आर्थिक उलाढाल ही एकशे पंचवीस कोटीपेक्षा जास्त आहे व सत्तेचाळीस कोटीपेक्षा जास्त ठेवी या ठिकाणी पतसंस्थेच्या आहेत. पतसंस्थेने आता मगाशी अध्यक्षांच्या परवानगीने आम्ही जाहीर केलं की नागरी पतसंस्थेच्या वतीने पन्नास हजार कर्ज एक जामीनदारावरती महिला भगिनींसाठी कमी व्याजदरामध्ये दिले जाणार आहे व महिला भगिनींसाठी पंचवीस पॉईंट पंचवीस टक्के ही ठेवीवरती अधिकचं व्याजदर दिलं जाणार आहे. याच महिला भगिनींसाठी आमच्या गणेश उत्सवाच्या काळात गिफ्ट आहे असं समजलं जातं आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल महिला भगिनी त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
श्री गणेश तरुण मंडळ गणपती चौक, मानाचा पाचवा गणपती. जसं आता संतोषरावांनी सांगितलं, गेली अकरा वर्ष महिला अथर्वशीर्ष आपण या ठिकाणी घेत आहोत आणि या उपक्रमाला विशेषत्वानं सांगायची गोष्ट अशी की ज्या महिला, ज्या माता भगिनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट पुणे आयोजित महिला अथर्वशीर्षसाठी जात होत्या पुण्यामध्ये, त्या आता या आपल्या अथर्वशीर्ष सह- सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि त्यांना अतिशय भक्तिपूर्ण वातावरणामध्ये हे अथर्वशीर्ष पठण इथं करता येतं. यावर्षी मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना विशिष्ट पद्धतीने मानवंदना द्यायचा असा मंडळाचा उपक्रम आहे. मंडळाचे आत्ताचे अध्यक्ष स्वप्नील गुप्ते, मंडळाचे आधारस्तंभ अनिल पाकटकर हे सुद्धा आत्ता आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. आणि डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था ही मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मंडळाच्या बरोबर असते, प्रत्येक वेळेला मंडळाला सहकार्य करते आणि अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये हा सोहळा इथं संपन्न होत असतो. अशाच पद्धतीने महिलांचं खूप मोठं सहकार्य आपल्या सगळ्यांना लाभतं, याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि आजच्या या कार्यक्रमाला असंच भरघोस प्रतिसाद त्यांनी द्यावा अशी इच्छा श्री गणरायाच्या चरणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.